विधानसभेत विजयी झाल्यानंतर विधान परिषदेच्या 5 आमदारांनी राजीनामा दिला आणि त्यामुळे रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 27 मार्चला मतदान होणार आहे. या 5 जागांसाठी Mahayuti कडून जोरदार तयारी करण्यात येते. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
विधान परिषदेसाठी Mahayuti त मोर्चे बांधणी. 27 मार्चला मतदान आणि निकाल. कुणाची लागणार वर्णी? Maharashtra त आता विधान परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय. विधानसभेला विजयी झाल्यानंतर विधान परिषदेचे सदस्य असलेल्या 5 आमदारांनी राजीनामा दिला. त्यामुळे विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी 27 मार्च रोजी मतदान होणार आहे. Mahayuti मधल्या तिन्ही पक्षांकडून आता विधान परिषदेसाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. 5 पैकी 3 जागा भाजपच्या कोट्यात आहेत. त्यामुळे भाजपकडून अनेक नावांची चर्चा सुरू झाली आहे. यामध्ये राम सातपुते, जगदीश मुळीक, संदीप जोशी, संजय केनेकर, प्रमोद जठार, केशव उपाध्ये यांची नावं भाजपकडून चर्चेत आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाकडून कुणाची वर्णी लागणार याकडेही नजरा लागल्या आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्यांच्या रिक्त जागेवर झिशान सिद्दीकी, संग्राम कोते पाटील, आनंद परांजपे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. शिवसेना शिंदे पक्षाकडून विधान परिषदेवर कुणाचा नंबर लागणार यासाठी मोर्चेबांधणीला वेग आलाय. त्यासाठी शिवसेनेकडून रवींद्र फाटक, चंद्रकांत रघुवंशी, शीतल म्हात्रे यांच्या नावाची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीतल्या प्रचंड मोठ्या विजयानंतर आता Mahayuti समोर विधान परिषदेच्या निवडणुकीचं आव्हान आहे. यात बाजी मारून पुन्हा एकदा दबदबा कायम ठेवण्याची संधी Mahayuti समोर आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.